लक्ष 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 लक्ष.
नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावरील ऐतिहासिक शेत तिथे रस्त्यासाठी केलेला पेरू वाटप आंदोलनाची दखल नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी शेतरस्ते खुले करण्यासाठी तातडीचे विशेष परिपत्रक काढत सर्व जिल्हा तालुका प्रशासनाला सूचना देत विशेष मोहीम हाती घेतल्याबद्दल महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे, राज्य समन्वयक दादासाहेब जंगले, राज्य प्रसिद्धी प्रमुख ज्ञानेश्वर काकड यांनी जिल्हाधिकाऱ्यांसह प्रशासनाचे आभार मानले.
अ, मी शरद पवळे, महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीच्या माध्यमातून आमचे स सहकारी राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रबद्दल महाराष्ट्रभर शेत तेथे रस्ता आणि शिवपानंद शेतरस्ता चळवळ या ठिकाणी उभी केलेली आहे. आज अ, महाराष्ट्रामध्ये शेतरस्त्यासाठी अनेक शेतरस्ते पीडित शेतकरी या ठिकाणी प्रशासकीय कार्यालय हेलपाटे मारत आहेत, न्यायालयीन हेलपाटे मारत आहेत. आज अर्ज बनवण्यापासून तर न्यायालयीन लढ्यापर्यंत, प्रशासकीय लढ्यापर्यंत त्याचा एकदम जीव घेणा प्रवास या ठिकाणी जा- चालू झालेला आहे. अनेक शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी गमावल्या, विकल्या, मुलांच्या शिक्षणापासून मुलं वंचित व्हायला लागलेली आहेत. अनेक शेतकऱ्यांना आपले शेतरस्त्यासाठी हार्वेस्टर असेल, जे सी बी असेल, ट्रॅक्टर असेल हे शेतामध्ये घेऊन जाता येत नाही. या संदर्भात प्रशासनाचं, सरकारचं लक्ष वेधण्यासाठी मागील सरकारने शासन निर्णय बनवला, याही सरकारने त्याच्यामध्ये बदल केले, परंतु त्याची कुठेही अंमलबजावणी होत नाही. या संदर्भात प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी, सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही या ठिकाणी पेरू आंदोलन या ठिकाणी तहसील जिल्हाधिकारी कार्यालयावर करत आहोत. सरकारला पेरू देऊन आमच्या शेतकऱ्याला अ, शेतरस्ते खुले करून द्या, ब्रिटिशकालीन शिवरस्त्यांचे हद्द निश्चित व्हाव्यात आणि वहिवाटीच्या शेतरस्त्यांचे नकाशावर यावेत आणि शेतरस्ते खुले व्हावेत या संदर्भात निवेदन दिलेलं आहे.
Laksh news bureau report, Nashik.